नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. Santosh Deshmukh murder case, Beed sarpanch hatya prakaran याविषयी नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्याविषयीच आज आपण बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बीडमधील massajog गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण हिवाळी अधिवेशनातही गाजलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मिक कराडचं नाव घेत संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी असलेल्या कुणालाही सोडणार नाही, वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी करत विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. या सर्व घडामोडींनंतर वाल्मिक कराड पोलिसांना शरण जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धनंजय मुंडे यांच्या वाढत्या अडचणी लक्षात घेत कराड पोलिसांना शरण जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इशारा दिल्याने आज किंवा उद्या वाल्मिक कराड पोलिसांना शरण जाऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की मास्टर माइंड कोणीही असला तरीही कारवाई ही होणारच. वाल्मिक कराडचे नाव घेऊन सांगतो तो कोणाचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणासोबत फोटो आहेत याचा विचार न करता कारवाई केली जाईल. कारण बीडमध्ये जी अराजकता आहे ती चुकीची आहे. यांच्यासोबत काम करणारे जेवढे लोक आहेत त्यांच्यावर मकोका लावण्यात येईल. गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यास त्यांनाही संघटित गुन्ह्यामध्ये टाकले जाईल. बीड जिल्ह्यामध्ये एक मोहीम हातात घेऊन सर्वांवर संघटित गुन्हेगारी अंतर्गत कारवाई होईल. I G level अधिकारी अंतर्गत एस I T चौकशी केली जाईल. तसेच या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी देखील केली जाईल. तीन ते सहा महिन्यात या प्रकरणाची चौकशी होईल अशी घोषणा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नव्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सी एम marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आणि सगळ्यात मोठी अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.